सर्वात मोठी बातमी, लोकसभा निवडणुकीत भाजपला कमी जागा मिळाल्या. महाराष्ट्रात देखील भाजपला मोठा फटका बसला आहे. लोकसभा निवडणुकीतील अपयशाची पुनरावृत्ती होऊ नये म्हणून सध्या सत्ताधारी आणि विरोधकांनी कंबर कसली आहे. विधानसभा निवडणुकीसाठी भाजपसह मित्रपक्षांनी जोरदार तयारी सुरू केली आहे. पुण्यात आज भाजप नेते आणि गृहमंत्री अमित शहा भाजपच्या अधिवेशनात उपस्थित होते. उपमुख्यमंत्री Devendra Fadnavis हे या अधिवेशनात बोलत होते. त्यावेळी त्यांनी विरोधकांवर जोरदार हल्लाबोल केला आहे. आता आदेश नाही, मैदानात उतरा अन ठोकून काढा, असा आदेश उपमुख्यमंत्री Devendra Fadnavis यांनी कार्यकर्त्यांना दिला आहे. उपमुख्यमंत्री Devendra Fadnavis हे भाजपाच्या महाअधिवेशनात बोलत होते. विरोधक खोटा नरेटिव्ह पसरवत आहेत. विरोधक म्हणतात की सिलेंडरच्या किमती वाढल्या आहेत. त्यावर आम्ही विरोधकांना 2013च्या सिलेंडरच्या किमती दाखवल्या. सध्याच्या किमतीपेक्षा त्या अधिक आहेत. त्यामुळे या किमती दाखवल्यानंतर विरोधक शांत बसतात. सध्या मी आत्मचिंतन करत आहे. सर्वांना उत्तर देता येतं, पण प्रत्येकजण आदेशाची वाट पाहत असतो. त्यामुळे आदेश आला तर उत्तर देऊ, नाही तर उत्तर देणार नाही असे म्हणतो, असं Devendra Fadnavis म्हणाले. लोकसभा निवडणुकीत भाजपच्या जागा कमी झाल्या. या पराभवानंतर भाजपने पुन्हा एकदा कंबर कसली आहे. सध्या भाजप आणि मित्रपक्षांनी विधानसभा निवडणुकीसाठी जोरदार तयारी सुरू केली आहे. आज पुण्यात Devendra Fadnavis बोलत होते. त्यावेळी त्यांनी कार्यकर्त्यांना आदेश दिले आहेत. त्यांनी म्हटलं आहे की, आज तुम्हाला परवानगी देतो, ज्याला बॅटिंग करायची आहे त्यांनी करा, मैदानात उतरा, पण अट एकच आहे की हिट विकेट व्हायचं नाही. काही लोक बोलायला उतरले की ते समोरच्यावर बोलायच्या ऐवजी आपल्यावरच बोलून जातात. त्यामुळे त्यांना 4 दिवस आधीच उत्तरं द्यावी लागतात. त्यामुळे आता बाकीचे आदेश विचारू नका. मैदानात उतरा आणि ठोकून काढा. तुम्हाला खोटं बोलायचं नाही, खरं बोलायला विचार करावा लागत नाही. विरोधकांना खोटं बोलायचं आहे, मात्र तुम्हाला खरं बोलायचं आहे. त्यामुळे तुम्ही सर्वांनी आता मैदानात उतरले पाहिजे, असा आदेश उपमुख्यमंत्री Devendra Fadnavis यांनी आपल्या कार्यकर्त्यांना दिला आहे.